गौतम बुद्ध यांनी आपल्या प्रवचनामध्ये आयुष्य सुखी आणि यशस्वी बनवण्याचे विविध सूत्र सांगितले आहेत. या सूत्राचा जीवनात अवलंब केल्यास आपण विविध अडचणीपासून दूर राहू शकतो. चला तर जाणून घ्या गौतम बुद्धांचे दहा अनमोल विचार. नंबर एक. संशयी स्वभाव अत्यंत घातक असतो. हा स्वभाव दोन चांगले मित्र, प्रेमी आणि कोणत्याही चांगल्या नात्याला नष्ट करतो. यापासून दूर राहावे. नंबर दोन. अज्ञानी व्यक्ती एखाद्या बैलाप्रमाणे असतो. तो ज्ञानाने नाही तर आकाराने वाढतो. नंबर तीन. क्रोध पाळणे हे गरम कोळसा इतरांच्या अंगावर फेकण्यासाठी हातात धरल्याप्रमाणे आहे. यामुळे आपला हातही भाजतो. नंबर चार. या संसारात आनंद आणि दुःख स्थायी असू शकत नाही. तुम्ही अंधारात असाल तर तुम्हाला प्रकाशाचा शोध घेणे आवश्यक आहे. नंबर पाच. निघून गेलेल्या काळात ध्यान केंद्रित करू नये. भविष्यासाठी स्वप्न पाहू नयेत तर बुद्धीचा वापर वर्तमानात केंद्रित करावा. नंबर सहा. तुम्ही तुमच्या क्रोधासाठी दंडित होत नाहीत तर तुम्ही तुमच्या क्रोधामुळे दंडित होता. नंबर सात. प्रत्येक व्यक्ती आपल्या आरोग्य आणि आजाराचा लेखक आहे. यामुळे आहार आणि दिनचर्या याकडे विशेष लक्ष द्यावे. नंबर नऊ. ज्याप्रमाणे मोठे वादळही मजबूत दगडाला हलवू शकत नाही, त्याचप्रमाणे संत स्वतःच्या कौतुक आणि आलोचनेने प्रभावित होत नाहीत. नंबर दहा. मनच सर्व काही आहे. तुम्ही जसा विचार करता तसेच बनता. तर गौतम बुद्धाच्या या गोष्टी तुम्हाला सुखी आणि यशस्वी नक्की बनवतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.